नवरात्र उत्सवाच्या भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणामध्ये रेस्ट कॅम्प रोडवरील रेणुका मातेच्या मंदिरामध्ये घटस्थापनेनं उत्सवाला प्रारंभ झाला. अश्विनी चिंगरे आणि महेश चिंगरे यांच्या हस्ते भक्तिभावानं अभिषेक करून घटस्थापना पार पडली. रेणुका मातेच्या या पवित्र स्थळाचं राज्यभरात धार्मिक महत्त्व असून मंदिराच्या समोरील कुंडामध्ये रेणुका मातेच्या मूर्ती सापडल्यामुळे या ठिकाणी त्यांची स्थापना करण्यात आली. भाविकांसाठी हे ठिकाण अत्यंत श्रद्धास्थान मानलं जातं. 24 तास भक्तांना दर्शनासाठी मंदिर खुलं असणार आहे. भक्तांच्या नवसाला पावणारी ही रेणुका मातेची ओळख असल्यानं संपूर्ण राज्यातून नवरात्र काळात भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. पहिल्याच दिवशी मंदिरामध्ये मोठ्या संख्येनं भाविकांनी गर्दी केली होती. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं 9 दिवस दररोज सकाळी 5 वाजता आणि सायंकाळी 8 वाजता आरती होणार असून धार्मिक विधींचं आयोजन नीरज चिंगरे, नयन चिंगरे, हर्षल चिंगरे आणि ओमकार चिंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली केलं जात आहे. चौथ्या माळ्याला भजन, हवन आणि अष्टमीच्या दिवशी विशेष होम यांसारखे धार्मिक कार्यक्रम पार पडणार असून त्याच ठिकाणी भाविकांना पहाटे 3 ते रात्री 12 वाजेपर्यंत मातेच्या दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. भाविकांची मोठी गर्दी लक्षात घेता देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या वतीनं कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली 65 होमगार्ड, 20 अंमलदार आणि 5 पोलीस अधिकारी मंदिर परिसरात तैनात आहेत. भाविकांना सुरक्षित वातावरणामध्ये दर्शन घेता यावं यासाठी ही सुरक्षा व्यवस्था अतिशय योग्य पद्धतीनं हाताळली जाते. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं मंदिर परिसरात खाऊ, खाद्यपदार्थ, खेळणी आणि रहाट पाळण्यांच्या विविध दुकानांची मांडणी करण्यात आली आहे. या दुकानदारांनी परिसर सजवला असून भाविकांना खरेदी आणि मनोरंजनाची संधी मिळते. यामुळे मंदिर परिसरात उत्साह दुप्पट झाला आहे. रेणुका मातेच्या मंदिराकडे जाणारा मुख्य रस्ता कामानिमित्त बंद असून त्यामुळे भाविकांना थोड्याशा अडचणींना सामोरं जावं लागतंय. सध्या फक्त दुचाकी वाहनांना मंदिर परिसरात प्रवेश दिला जात असून चारचाकी वाहनांसाठी रस्ता बंद आहे. भाविकांना या रस्त्याचं काम लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा असून जेणेकरून त्यांची सोय होईल.
नमस्कार, मी पूनम गजानन चिंगरे. मी आपल्याला भगूर येथील देवी मंदिर ह्या देवीची काही माहिती देण्यास सांगते. हे मंदिर खूप प्राचीन असून ह्या ठिकाणी देवीच्या बारवे म्हणून प्रसिद्ध असलेले, ज्या ठिकाणी स्नान केल्याने त्वचाचे रोग नाहीसे होतात असे भाविकांची आख्यायिका आहे. व ही देवी जी आहे, काही मूर्त्या असं असतात की आपण स्थापन केलेल्या असतात, पण ही मूर्ती स्वयंभू असून ह्या देवीचा नवसाला पावणारी ही देवी म्हणून याची ओळख आहे. सावरकर, वीर सावरकर आपले त्यांनी देखील ह्या देवीच्या दर्शन करून त्यांची पुढची जी क्रांतिकारी त्यांना जे घडवायची होती, करायची होती, ते सुद्धा त्यांनी देवीची येऊन इथे आशीर्वाद घेऊन त्यांच्या मार्गस्थ ते लागले. एक अजून असं की देवी ही खूप नवसाला पावणारी आहे. आम्ही आमच्या घराण्याची ही चिंगरे घराण्यातल्या पुजारी देवीदास चिंगरे यांच्या घराण्यात आज त्यांच्या मुलांची, नातवांची ही 13वी पिढी असून हे आम्ही सुद्धा नाही सांगू शकत की मंदिर किती जुने आहे, पण आम्हाला हेच सांगण्यात की मंदिर खूप प्राचीन आहे. आणि इथले ज्या जसं जसं पुढे चालतायत निघतायत दिवस, तसे तसे आम्हाला नवीन नवीन लोकांचे अनुभव, जसं आपण म्हणतो एक प्रकारे चमत्कार, ह्या गोष्टी आमच्या कानावर पडतात. असं सांगण्यात येतात की पूर्वी खूप होतं, पूर्वी हे होतं, प्रत्येक जसं पण जशी जशी पिढी चाललेली आहे तशा तशा आज देखील आम्हाला लोकांचे खूप अनुभव आलेले आहेत. म्हणजे लोक येऊन आम्हाला सांगतात की अक्षरशः सायन्स जे म्हणतं की बुवा हे बरं होऊ शकत नाही, पण तसे देखील लोक इथे येऊन सांगितले की आम्हाला देवीचा चमत्कार म्हणा किंवा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे. अक्षरशः रडत येणारे लोक आईचा आशीर्वाद घेऊन हसत जातात व देशात म्हणजे देशाबाहेर गेले तरी ज्या वेळेस ते मायदेशी येतात पण आईचं दर्शन घेतल्याशिवाय ते जात नाही. ही अशी रेणुका माता भगूर येथील रेणुका माता देवी मंदिरची आख्यायिका आहे.
नवरात्र कसं साजरं?
नवरात्रातले पहिल्या पाळीपासून देवीची स्थापना, देवीला श्राद्ध पक्षात 15 दिवस देवीचे दर्शन बंद असते. देवीला 15 दिवसात रंगरंगोटी करण्यात येते. त्यावेळेस देवीचे दर्शन नसून देवीची फक्त एक फोटोची प्रतिमावर लोक देखील त्या तिथे देखील दर्शन करून हे दिवस काढतात. नंतर घटस्थापनेच्या दिवशी देवीची सकाळी 4 वाजता अभिषेक, पूजा, महाआरती सुरुवात होते व नवरात्राचे 10 दिवस इथे देवीचे जागरण, उत्सव, भजन जसं होईल लोकांना ज्या ज्या जसं आज इथे ही देवळाली कॅम्पमध्ये असून आर्मी एरिया वगैरे जे आहे, जे बाहेरील जे लोक आहे जसं ते ते भजन त्यांच्या प्रत्येक हिंदू, मराठी जे पण असतील गोंधळ वगैरे जागरण करणारी करतात. देवीच्या प्रत्येक दिवसाचे जसं आजच्या निघालेले आहे देवीला रूप अनेक आहेत, तसे आज बायकांमध्ये असून स्क्रेप किंवा नवीन एक लुक आलाय देवीला नवीन नवीन रोज रोज वेगवेगळ्या पद्धतीने सजवण्यात येतं, साड्या वगैरे त्या, जेणेकरून बायकांना फक्त आम्हाला उत्साहाने विचारायला येतात की ताई उद्या कुठला करल, तर त्या हिशोबाने देवीला पण तसंच साज शिंगार होतो.
दसऱ्यापर्यंत अष्टमी सप्तमीच्या रात्री इथे अष्टमीला हवन होतो. आणि ह्या देवीचं एक आख्यायिका आहे की इथे घटावर नारळ बसले की आज अष्टमीपर्यंत नारळ फुटत नसतं. ही मेन Nashik मधली ही एक आख्यायिका ह्या देवीची आहे की जिथे नारळ फुटत नाही. अष्टमीच्या दिवशी हवन झाल्यावर जेव्हा आहुती दिल्या जाते त्यावेळेस नारळ फुटायला सुरुवात होते व दसऱ्याच्या दिवशी शिलांगण खेळल्यावर काही ठिकाणी असतात की देवी आराम करते, पण ह्या देवीच्या ठिकाणी हे मंदिर बंद नसतं. हे जसं नवरात्र घटस्थापनेपासून चालू होतं तर हे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत देवीचा उत्सव कायमस्वरूपी चालू असतो. देवीच्या स्नान, अभिषेक, आरती हे एकदम उत्साहात 15 दिवस करण्यात येतं. व एक असं सांगतात आणि देवीचे सर्वच 12ही महिन्याचे जे सण वार, गणेश, गौरी, गणपती जे पण आहेत देवांचे सर्व सण ह्या मंदिरात साजरे होतात.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.